शिवसेना शहर शाखा आणि प्रमुख अरविंद वाळेकर साहेब आणि संपूर्ण शिवसेना शहर शाखेची टीम जे माजी नगरसेवक असतील महिला आघाडी असतील युवासेनेचे सर्व पदाधिकारी असतील त्यांच्या वतीनं नेहमीप्रमाणे शिवसेनेची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगाने आम्ही यंदा देखील शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचं वाटप इथे आम्ही शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित केलेलं आहे तब्बल पाच ते सहा हजार अंबरनाथ शहराच्या पूर्वेकडे आणि उद्या अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक कुंटली विभागीय शाखेच्या वतीनं देखील आ, हा वयावाटप आणि छत्रीवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे जवळपास अंबरनाथमधल्या आठ ते दहा हजार गोरगरीब लहान विद्यार्थ्यांसाठी असतील आणि नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी हा एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे डॉक्टर श्रीकांत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख अरविंद वाडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण शहर माझी नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी काल शिंदे साहेबांची आपण भेट घेतली काय सांगितलं शिंदे साहेबांना आपल्या हे जे काही आहेत वस्तू सगळ्या नेऊन दाखवल्या शिंदे साहेबांनी सगळ्या वस्तू बघितल्या छत्री उघ उघडून बघितली त्याची क्वालिटी बघितली वयांची क्वालिटी बघितली आणि आम्हाला समा सगळ्यांना त्यांनी खूप शुभेच्छा दिल्या की चांगल्या क्वालिटीची वही असे असं स्वतः ते म्हणाले त्यानंतर शहर शाखेची विचारपूस केली काय चाललं आहे कसं काम चाललं आहे शहरामध्ये युवासेनेचं काम कसं चाललं आहे असं एकंदरीत त्यांनी सर्व वेळ आम्हाला जवळपास दोन तीन मिनटं वेळ दिला व्यवस्थित चर्चा केली आणि संपूर्ण अंबरनाथ शहराची थोडक्यात माहिती त्यांनी देखील देखील त्यांनी विचारून घेतली गेली पंचवीस ते तीस वर्ष शिवसेना शहर शाखा अंबरनाथ आणि अंबरनाथ शहराचे शहरप्रमुख सन्माननीय अरविंदजी वाळेकर साहेब यांच्या माध्यमातून आणि आमचे सर्व शिवसैनिक महिला आघाडी युवासेना यांच्या सहकार्याने आम्ही अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये शालेय साहित्य वाटप करत असतो त्यामध्ये वह्या त्याचबरोबर छोट्या मुलांना कंपास बॉक्स पेन्सिल बॉक्स बॅग आणि वॉटर बॉटल हे असं साहित्य आम्ही दरवर्षी शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथ नागरिकांना त्यांच्या पाल्यांना देत असतो जेणेकरून त्यांना थोडासा तरी शिक्षणामध्ये हातभार लागेल कारण आपण बघतो की शिक्षण हे फार महाग झालेलं आहे आणि सर्वसामान्य पालकांना आपल्या घरात जर दोन मुलं असतील तीन मुलं असतील त्या मुलांना शिकवणं त्यांना सर्व शाळेचा खर्च परवडत नाही तर कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना हातभार लागावा आमचा सुद्धा त्यात खारीचा वाटा असावा त्या मुलांच्या शिक्षणामध्ये त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी आमचे शिवसैनिक आमचे युवासैनिक मोठ्या संख्येने यामध्ये भाग घेतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करतात आणि नागरिक देखील आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करत असतात आणि या आम्ही जे उपक्रम राबवत्या राबवत असतो त्या उपक्रमाचा नागरिक देखील लाभ घेतात त्याचबरोबर आमचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब आणि आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या अंबरनाथ शहरामध्ये असे विविध कार्यक्रम लोकउपयोगी कार्यक्रम नेहमी शिवसेनेच्या शहर शाखेच्या माध्यमातून करत असतो